संपूर्ण राज्यभरात अनेक ठिकाणी दुष्काळाचं सावट कायम आहे आणि अशातच जलसाठे सुद्धा कमी होत चाललेत. पण जालन्याच्या घाणेवाडीमध्ये यावर उपाय केला गेलाय, त्याची सुरुवात झाली आहे. 3.25 लाख ट्रॅक्टर गाळ उपसला गेलाय आणि जलाशयाची साठवण क्षमता वाढवली गेली आहे. याच प्रयत्नांची ही changlibatami बघूया. सध्या मान्सूनच्या चाहुलीनं राज्यात काही ठिकाणी आनंद पसरलाय, पण अजूनही अनेक ठिकाणी दुष्काळाचं सावट कायम आहे. अशातच जलसाठे सुद्धा कमी होत चाललेत. पण त्याची ओरड न करता जालन्याच्या घाणेवाडीमध्ये त्यावर उपाय करायला सुरुवात सुद्धा झाली आहे.
यावर्षी 1 जानेवारीपासून या कामाची सुरुवात झालेली आहे. घाणेवाडी जलसंरक्षक मंच, समस्त महाजन मुंबई आणि कुंडलिका सीना फाउंडेशन या संस्थांच्या माध्यमातून लोकसहभागातून हे काम सुरू आहे. सुरुवातीला 2 मशीननं काम सुरू झालेलं होतं. आता सध्या इथे 8 पोकलेन आहेत, त्याच्या माध्यमातून हा गाळ उचलणे चालू आहे. इथं आपण जे बघतोय आता की 100 ते 125 वाहनं आहेत जे कंटिन्युअसली ये जा करताय आणि या तलावातला गाळ आजूबाजूच्या परिसरातील शेतकरी बांधव जे आहेत ते स्वखर्चाने हा गाळ घेऊन आपल्या शेतामध्ये टाकत आहेत.
jalana शहराला पाणीपुरवठा करणारा अशी घाणेवाडी जलाशयाची ओळख आहे. या जलाशयाचा गाळ काढण्याचं काम अगदी जोरात सुरू आहे आणि यामध्ये आतापर्यंत थोडा थोडका नाही तर तब्बल 3.25 लाख ट्रॅक्टर गाळ काढण्यात आलाय.
आतापर्यंत जवळपास 3.25 लाखाच्या जवळपास ट्रॅक्टर्स गाळ तलावाबाहेर गेलेला आहे आणि 15 दिवसावर पाऊस येऊन ठेपलेला आहे. पुढील 15 दिवसामध्ये हे काम असंच चालणार आहे आणि जेवढंही समजा मोठा पाऊस पडूपर्यंत हे काम आपण चालू ठेवणार आहोत. आमचं उद्दिष्ट आहे की जवळपास एक 4.5 लाख ट्रॅक्टरपर्यंत गाळ हा तलावाबाहेर गेला पाहिजे. एकंदर जो गाळ आपण आतापर्यंत काढलेला आहे 65 ते 70 कोटी लिटर एवढा जलसाठा निर्माण झालेला आहे आणि हा 100च्या पुढे करण्याचा आपलं टार्गेट ध्येय आहे.
हा गाळ काढल्यामुळे घाणेवाडी जलाशयाची आतापर्यंत 65 ते 70 कोटी लिटर पाण्याची साठवण क्षमता झालेली आहे आणि भविष्यकाळात ती 100 कोटी लिटर करण्यासाठीचे प्रयत्न सुरू आहेत. जालन्यातल्या असंख्य जणांना घाणेवाडी जलाशयाची पाणी पातळी वाढल्यामुळे मोठा दिलासा मिळालेला आहे, कारण त्यांची पाण्यासाठीची होणारी भटकंती आता थांबणार आहे. Bureau report, Pudhari news.